अर्थात संभाजीनगरातील हमखास मैदान या ठिकाणी होत आहे. हे विद्रोही साहित्य संमेलन विषमतेला नकार देऊन समता प्रस्थापित करण्याच्या विचाराला अधीन आहे. संविधान मूल्यांना समर्पित असणारं हे विद्रोही साहित्य संमेलन आहे, जे आता सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे राहिले आहे. साहित्य संमेलन अनेक होतात, परंतु समता मूल्यांना प्रस्थापित करणारं साहित्य संमेलन हे क्वचितच घडलं जातं. विद्रोही साहित्य संमेलनाचा मूलाधार हा समता प्रस्थापित करणे आहे आणि विषमतेला नकार देणे आहे. त्यामुळे औरंगाबादेतील अर्थात संभाजीनगरातील समस्तांनी या संमेलनात सहभागी होऊन या संमेलनाच्या साठी आपलं योगदान द्यावं असं आवाहन मी या निमित्ताने करते आणि आपल्याला आपलं या ठिकाणी या संमेलनासाठी आपण यावं असा हे एक आग्रह धरते. जय भीम, जय संविधान.
कुठे गेले?
मला
कुठे गेले? आता माझं करा जरा.
चालू
इकडून घ्या, इकडून इकडून घेऊ का? लाईव्ह आलं ना त्याच्यावर? लाईव्ह आहे ना त्याच्यावर?
हो,
रेकॉर्ड होते का बघ.
इथे ना
हा
मग लाईव्ह आहे.
हा झालं झालं.
जय भीम, जय संविधान. एकोणाविसावे अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलन एक ऐतिहासिक शहरात होत आहे. ते ऐतिहासिक शहर म्हणजे औरंगाबाद. एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला हमखास मैदानावर आपणा सर्वांसाठी आयोजित केलेले आहे आणि हे आयोजनामागे खूप लोकांचे परिश्रम आहे. त्या परिश्रमाला आपण साथ द्यावी आणि या संमेलन सक्सेस करण्यासाठी त्या संमेलनात आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आणि आम्ही सर्व आयोजक विनंती करत आहोत. आणि संविधान जर आपल्याला बाबासाहेबांनी जे संविधान दिलं, जे संविधान आज आपल्याला गरजेचं आहे आणि त्याची पायमल्ली होत आहे, ती पायमल्ली जर वाचवायची असेल तर विद्रोही साहित्य संमेलनात येणे गरजेचे आहे आणि साहित्याचा विचार आपल्या सोबत घेऊन जाणे यासाठी आवर्जून पूर्ण भारतातील लोकांनी यावं असं आम्ही आवाहन करतो. जय भीम, जय संविधान, जय जिजाऊ.
बस, आता लाईव्ह टाकून दे.
हे काय चालू आहे? लई लई चालू आहे ना अजून?